नमस्कार मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखाद्याबरोबर जास्त बोलता तेव्हा त्याच्यासोबत तुम्ही प्रेमात पडण्याचे चान्स जास्त असतात. म्हणूनच विचार करून बोला, काय माहीत समोरचा कधी तुमच्या प्रेमात पडेल. सायकोलॉजीनुसार नशेत व्यक्तीच्या दिमागाची हालत सेम तशीच होते जसं सेक्स करतेवेळी होते. एकच गोष्ट जास्त वेळा विचार करून टेन्शन घेतलं तर आपलं दिमाग काही वेळासाठी विचार करणं किंवा निर्णय घेण्याची क्षमता कमी काम करतं. रिसर्चनुसार हे माहीत झाले की दूर राहणारा व्यक्ती जर एखादा खास व्यक्ती विषयी सारखा सारखा तुम्ही विचार करत असाल तर त्याच्या दिमागातील व्हायब्रेशन समोरच्या व्यक्तीपर्यंत पोचतात आणि त्या व्यक्तीलाही तुमची आठवण येऊ लागते. एका अध्ययनानुसार व्यक्ती तुम्हाला फिलिंग्ससहित आठवण काढत असेल तर त्याचं फिलिंग्स व्हायब्रेट होऊन तुमच्याजवळ येतं. जर दुःखी होऊन आठवण काढत असेल तर तुम्ही पण दुःखी होऊनच त्या व्यक्तीची आठवण काढणार आणि जर खुश होऊन आठवण काढत असेल तर तुम्ही पण खुश होऊनच आनंदानेच त्या व्यक्तीची आठवण काढणार. ह्युमन सायकोलॉजीनुसार जर व्यक्ती रात्री झोपेच्या अगोदर तुमची आठवण काढत असेल तर सकाळी उठल्यावर तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण येईल. व्यक्तीच्या दिमागात कोणतीही दुःखाची नस नसते, म्हणून त्याला कधी दुःख जाणवत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलला असेच सपोर्ट करत राहा हीच तुम्हा सर्वांना विनंती करते.